मारुतीने चक्क आता पारूचा खेळ केला खल्लास. तर नेमकं काय घडणार आहे तुमच्या आवडत्या मालिकेमध्ये, चला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. पण त्याच्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही अपडेट शेवटपर्यंत नक्की बघून घ्या, कारण की मित्रांनो तुमच्या सगळ्यांची आवडती मालिका पारू या मालिकेच्या पुढील ट्विस्टमध्ये तुम्हाला पाहायला भेटेल की मारुती चक्क स्वतःच्या हाताने पारूला संपवतो. म्हणजेच आता खिरीमधून विष देतो त्यावेळेस मात्र पारू ती विष पिते आणि त्यामुळे मात्र आता पारूचा पुढे तुम्हाला पाहायला भेटेल की जीव जाताना दिसेल, कारण की पारू आता पूर्णपणे संपणार आहे असं तुम्हाला पाहायला भेटेल. पण मित्रांनो मालिकेमध्ये पुढे ट्विस्ट देखील येणार आहे की आदित्य पारूला कोणत्या देखील संकटातून वाचवणार आहे आणि काही जरी झालं तरी पारूला मरू देणार नाही. पण मित्रांनो हे सगळं एपिसोडमध्ये दाखवत असताना मात्र सगळ्यात मोठा प्रश्न हा उभा राहतो की हा एपिसोड दाखवून लोकांपुढे काय साबित करायचं आहे डायरेक्टरला. कारण की मित्रांनो खूप साऱ्या लोकांना असं वाटतंय की ह्या मालिकेमुळे चुकीचा संदेश जात आहे, कारण की स्वतःचा बापच जर स्वतःच्या मुलीला संपवत आहे तर हे सगळं पाहून मात्र याच्यातून काय शिकायचं, कारण की सगळ्यात मोठा चुकीचा संदेश जात आहे असं प्रेक्षक वर्गांचं म्हणणं आहे. तर तुमचं देखील याबाबत काय म्हणणं आहे हे कमेंट करायला सांगू नका आणि तुम्हाला काय वाटतंय का आदित्य पारूला वाचू शकेल का नाही हे देखील कमेंट करायला विसरू नका. भेटूया पुढील येणाऱ्या लेटेस्ट बातमीमध्ये, तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलचे 5000 सबस्क्रायबर कंप्लीट करा. धन्यवाद.